नमस्कार, टार्गेट मॅथ या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आठवी शिष्यवृत्ती, विषय गणित, घटक क्रमांक 1, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या. त्यामधील स्वाध्याय 1.3, त्यामधील पहिला प्रश्न. क्लिअर दिसतंय का? क्लिअर दिसतंय का? एकदा मेसेज करा. पहा, पहिला प्रश्न, स्वाध्याय 1.3, 40695 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारे मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या व लहानात लहान 5 अंकी संख्या यांच्या वजाबाकीतील सर्व अंकाची बेरीज किती? वा, किती छान प्रश्न आणि अगदी सोपा आहे. पहा, हे अंक वापरून आपल्याला मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करायची आहे. 4 0 6 9 आणि 5. अंक बरोबर लिहिलेत का याची खात्री करायची. 4 0 6 4 0 6 9 5. आता तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी, आपल्याला मोठ्यात मोठी संख्या लिहायची म्हटल्यानंतर हे अंक उतरत्या क्रमाने लिहावे लागतील. सुरुवातीला मोठा अंक 9, त्यानंतर 6, त्यानंतर 5, त्यानंतर 4 आणि 0. ही झाली मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या. आता आपल्याला लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करायची आहे. लहानात लहान 5 अंकी संख्या म्हणजे लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करताना उतरत्या क्रमाने अंक लिहावे लागतात, सॉरी चढत्या क्रमाने लिहावे लागतात. म्हणजे सुरुवातीला 0 4 5 6 9. आता ही 4 अंकी संख्या तयार झाली, म्हणजे 0 हा अंक पहिल्या अंकानंतर आपल्याला टाकावा लागेल, म्हणजे 4 0 5 6 9, 4 0 5 6 9 ही लहानात लहान 5 अंकी संख्या तयार झाली. आता काय विचारले पुढे, यांच्या वजाबाकीतील सर्व अंकाची बेरीज किती? वजाबाकी करू. या ठिकाणी 3, 10तून 9 गेला 1, 3तून 6 जात नाहीये, 13तून 6 गेले 7, 4तून 5 जात नाहीये, इथं 14तून 5 गेले 9, 5मधून 0 गेलं 5, 9मधून 4 गेले 5. आता या वजाबाकीतील सर्व अंकाची आपल्याला बेरीज करायची आहे. 5 आणि 5 10, हे 9 आणि 1 10 झाले, 10 आणि 10 20, 20 आणि 7 27, पर्याय क्रमांक 3. चला त्यापुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, 3 5 9 8 6 1 यापैकी कोणतेही 4 अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील एकक स्थानी असलेल्या अंकाची तिप्पट किती? आता या ठिकाणी 1 2 3 4 5 6 अंक दिलेले आहेत. 3 5 9 8 6 आणि 1, 3 5 9 3 5 9 8 6 1. यापैकी कोणते 4 अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी मोठ्यात मोठी 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला मोठेच अंक घ्यावे लागतील. सर्वात मोठा 9, त्यानंतर 8, 6 आणि 5, म्हणजे मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या.
पहा, 9 8 6 5, 9 8 6 5, हे राहिले छोटे दोन अंक. कोणतेही चार अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतील एकक स्थानी असलेल्या अंकाची तिप्पट. एकक स्थानी 5 आहे आणि 5ची तिप्पट येते 15, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न तिसरा, 6 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून पुढीलपैकी कोणती संख्या वजा केली असता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल? 6 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या 1 2 3 4 5 6 ही आहे 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या. यातून कोणती संख्या x वजा केली असता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे 1 2 3 4 5 ही 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळते. आता हे समीकरण आपल्याला सोडवावं लागेल. या ठिकाणी x ला उजवीकडे नेऊ म्हणजे वजा x अधिक x होईल. 1 2 3 4 5, हे किती वेळेस आहे 6, बरोबर 1 2 3 4 5 अधिक x. आता याला इकडं आणावं लागेल म्हणजे वजा होईल 1 2 3 4 5 6 आणि हे 5 वेळेस 9 बरोबर x. आता यांची वजाबाकी जर केली, 9 मधून 9 गेले 0, या 9 मधून 9 गेले 0, 9 - 9 0, 9 - 9 0, हे 9 - 9 0 आणि हे 9ला 9 बरोबर x. म्हणजे 9वरती 5 शून्य आहेत, 9वरती 5 शून्य असलेली संख्या आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. चला त्यापुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. पहा, खूप सोपे प्रश्न आहेत. 7 9 1 3 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या 4 अंकी सर्वात लहान संख्येची बेरीज किती? 7 9 1 3 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे. तयार होणारी 4 अंकी सर्वात तयार होणाऱ्या 4 अंकी सर्व संख्यांची बेरीज किती?
आता यापासून संख्या तयार करायच्या आहेत आपल्याला. आता किती संख्या तयार होतील तर पहा, 7 जर सुरुवातीला घेतलं तर 7913, 7 सुरुवातीला घेऊन 2 संख्या तयार होतात, 9 सुरुवातीला घेऊन 2 संख्या तयार होतात, 1 सुरुवातीला घेऊन 2 संख्या तयार होतात आणि 3 सुरुवातीला घेऊन. आता या ठिकाणी पहा, आपण असं करू. आता या ठिकाणी संख्या किती तयार होतात असा प्रश्न आहे. हे आहेत 4 अंक, तर 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 4 3 12, 12 2 24, 24 संख्या एकूण तयार होतात. एकूण तयार होणाऱ्या संख्या किती? 24. तर आता या ठिकाणी 24ला आपण जेवढे अंक आहेत त्याने भागू. 24ला इथं 4 अंक आहेत, 4 सक 24. म्हणजे या ठिकाणी इथं प्रत्येक अंक 6 वेळेस येणार आहे. यापासून जेव्हा आपण 4 अंकी संख्या तयार करू, इथं एकक स्थानी 3 6 वेळेस येणार आहे, त्यानंतर 9 6 वेळेस येणार आहे, 1 6 वेळेस येणार आहे आणि 3 6 वेळेस येणार आहे. म्हणजे या ठिकाणी 7 अधिक 9 अधिक 1 अधिक 3 यांची जर बेरीज केली तर 9 आणि 1 10, 7 आणि 3 10, 10 आणि 10 20 बेरीज यायला लागली. आता एकक स्थानी कोणता अंक येतो? म्हणजे यांची बेरीज 20 येते आणि हे 6 वेळेस येणार एकक स्थानी बेरीज. या एकक स्थानी 6 वेळेस म्हणजे 20 गुणिले 6 म्हणजे 20 सक 120. म्हणजे एकक स्थानच्या सर्व अंकाची जर बेरीज केली तर 120 येणार आहे. म्हणजे एकक स्थानी येईल 0. एकक स्थानी काय येणार आहे? 0 येणार आहे. त्यानंतर दशकस्थानचा अंक काढायचा आपल्याला. दशकस्थानी 20 बेरीज येणार आहे परत त्यांची. प्रत्येक अंक एक एकदा घेऊन बेरीज 20 येते, असे ते 6-6 वेळेस प्रत्येक अंक येतो, म्हणून परत 120 बेरीज येते दशकस्थानच्या अंकाची. त्यामध्ये 12 मिळवा, 132, म्हणजे दशकस्थानी आला 2. शतकस्थानी सुद्धा त्यांची बेरीज 120 येते, त्यामध्ये हे हातचे 13 मिळवा, 133 बेरीज येईल, म्हणजे शतकस्थानी येईल 3 हा अंक. आणि हजार स्थानी एकक, दशक, शतक, हजार 120 बेरीज अधिक हे हातचे 13, 133. मग ती संख्या कोणती होणार आहे? एकक स्थानचा अंक 0, दशक स्थानचा अंक 2, शतक स्थानचा अंक 3 आणि हे 133 म्हणजे त्यापासून जेवढ्या संख्या तयार होतील त्यांची बेरीज येणार आहे 1,33,320. 1,33,320 हे कोणत्या पर्यायामध्ये आहे? 1,33,220, इथं 1,22,320, 1,33,320 हे पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे, म्हणून हिचं 4 उत्तर येत आहे. पहा इथं या ठिकाणी क्रम आपण लक्षात ठेवू. प्रत्येक अंक 6 वेळेस येणार आहे. एकक स्थानी 6 वेळेस 7 येईल, 6 वेळेस 9 येईल, 6 वेळेस 1 येईल, 6 वेळेस 3 येईल. म्हणजे यापासून एकूण 24 संख्या तयार होतात. म्हणजे प्रत्येक अंक 6 वेळेस येणार आहे प्रत्येक लाईनमध्ये. त्यानंतर आपण या अंकाची बेरीज करून बघितली, ही बेरीज केली ती आली 20. मग एकक स्थानी असलेल्या सर्व अंकांची बेरीज केली आपण, तेव्हा त्याला आपल्याला 6ने गुणावं लागेल, कारण इथं या बेरजेमध्ये प्रत्येक अंक एक एक वेळेसच घेतलेला आहे. पण ज्यावेळेला एकक स्थानच्या सर्व अंकाची बेरीज करू त्यावेळेला प्रत्येक अंक 6-6 वेळेस आलेला आहे, म्हणून आपण याला 6 इथं मल्टिप्लाय केलं, म्हणून एकक स्थानी असलेल्या सर्व अंकाची बेरीज येते 120. दशकस्थानी असलेल्या सर्व अंकाची बेरीज येते 120. असं प्रत्येक स्थानच्या अंकाची बेरीज 120 येणार आहे. फक्त आपल्याला हातचे पुढे मिळवत जायचं आहे. म्हणजे इथे एकक स्थानी 0 आलं, हातचे आले 12, परत 120 मध्ये 12 मिळाले, 132 आली बेरीज, हातचे आले 13, परत 120 आली बेरीज शतकस्थानी, ते 13 मिळवले, झाले 133, शतकस्थानी आलं 3, हातचे आले 13, हजार स्थानी 120 मध्ये हे 13 मिळवले 133. आणि मग हे अंक आपण क्रमाने काय केले, मांडून घेतले. एकक स्थानचा 0, दशकस्थानी 2, शतकस्थानी 3 आणि हजार स्थानी मग ही पूर्ण, कारण त्या ठिकाणी संख्या संपतात, एकक दशक शतक हजार स्थानापर्यंत संख्या तयार होतील. म्हणजे या 4 अंकाचा वापर करून प्रत्यक्ष जर आपल्याला संख्या तयार करायचं म्हणलं तर या 24 संख्या तयार करायला वेळ लागतो. याशिवाय इथं जर 5 अंक आले, 6 अंक आले तर मग आणखीनच वेळ लागतो. 5 अंक आले तर 120 संख्या तयार होतात. मग त्या संख्या तयार करून बेरीज करणं हे अशक्य आहे, म्हणून करता त्यासाठी हा एक फॉर्म्युला आहे. या पद्धतीने जर आपण गेलो तर आपल्याला त्या सर्व त्यापासून तयार होणाऱ्या त्या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला मिळते. चला त्या पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. पुढचा प्रश्न वाचून घ्या. जिचा आरंभ, आरंभ म्हणजे सुरुवात, 7 हा अंक आहे. आता इथं सर्वच अंकाची सुरुवात 7 नाही, अशी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? आता आरंभ 7 आहे, सर्वच अंकाची सुरुवात 7 न झालेली आहे. मोठ्यात मोठी संख्या आपल्याला यातून निवडायची आहे. या ठिकाणी 79,000 आहेत, हे 79,000 आहेत, हे 78,000 आहेत, हे 78,000 आहेत, सर्व 5 अंकी संख्या आहेत. मग 78,000ने सुरुवात झालेली ह्या दोन्ही पण लहानच असणार आहेत. हे दोन पर्याय बाद होतील. आता ह्या दोघातून ठरवायचे. 79,000, 79,000, 999, 898, 999 ही संख्या मोठी, पर्याय क्रमांक 1, 79,999. चला त्या पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6, 53097 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? ही 5 प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी अगोदर मोठ्यात मोठी संख्या तयार करून मग सम तयार करू. अंक 5, 3, 0, 9 आणि 7. 5 3 0 9 7, 5 3 0 9 7. अगोदर मोठ्यात मोठी संख्या, अगोदर मोठ्यात मोठी आणि मग समसंख्या.
उतरत्या क्रमाने अंक लिहावे लागतील 9, त्यानंतर 7, 5, 3, 0. आता यापासून आपल्याला मोठ्यात मोठी, आता मोठ्यात मोठी तयार केली, पण आता सम बघायची आहे. तर एकक स्थानी 0 आहे म्हणजे ऑलरेडी ही सम संख्या मिळालेली आहे. जर ही यापासून विषम संख्या जर मिळाली असती तर एकक स्थानच्या अंकाकडून मध्ये प्रवेश करायचा उजवीकडून आणि सम असलेला अंक उजवीकडे आणून ठेवायचा. पण इथं अगोदरच 97,530, 97,530 ही आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला डायरेक्ट समसंख्या ही मिळालेली आहे. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, 2 5 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? आता या ठिकाणी 3च अंक दिलेले आहेत, म्हणजे 2 5 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? यापासून एकूण संख्या किती तयार होतात? एकूण संख्या तयार होणाऱ्या एकूण संख्या 3 अंक आहेत म्हणून 3 गुणिले 2 गुणिले 1 उतरत्या क्रमाने लिहायचं. 3 2 6, 6 1 6 संख्या तयार होतील. या अंकाची बेरीज जर केली, 6ला काय करायचं आपल्याला, हे 3 अंक आहेत म्हणून 3 न भागायचं, 3 2 6 म्हणजे एकक स्थानी प्रत्येक अंक, प्रत्येक स्थानामध्ये प्रत्येक अंक 2 2 वेळेस येणार आहे. मग अंकांची बेरीज करायची आपल्याला, अंकांची बेरीज करायची आहे. 2 अधिक 5 अधिक 6, 5 2 7 6 13. मग या ठिकाणी एकक स्थानचा अंक आपण काढू. 13 गुणिले हे 2, 13 2 26, एकक स्थानी 6 आलं, दशकस्थानी परत 13 गुणिले 2, 26 अधिक 2 28.
म्हणजे 8 आलं आणि शतकस्थानी म्हणजेच हे 26, 13 दोन्ही 26 येणार आहे परत, अधिक हे हातचे 2, 26 आणि 2 28, म्हणजे ती संख्या आपल्याला मिळणार आहे. एकक स्थानचा अंक 6, दशक स्थानचा 8 आणि शेवटी 28 28 लागतील कारण संख्या संपणार आहेत. हे तर 2886, 2886 हे पर्याय क्रमांक 1 मध्ये आलेला आहे. पहा इथं आपण प्रत्यक्ष संख्या लिहून बेरीज करू. पहा इथं 256 ही संख्या तयार होणार आहे. 256 दोन अंक सुरुवातीला घेऊन दोन संख्या तयार होतात. 265 अंकाची अदलाबदल आपण करू. त्यानंतर 5 सुरुवातीला घेऊन दोन संख्या, 5 जर सुरुवातीला घेतलं तर राहिले 2 आणि 6, 2 6 एकदा लिहा, 6 2 एकदा लिहा. त्यानंतर 6 सुरुवातीला घेऊन दोन संख्या, 2 5 आणि 5 2, प्रत्यक्ष बेरीज करू. 6 6 12, 5 आणि 5 10 आणि 2 आणि 2 4, म्हणजे 12 आणि 10 22, 22 आणि 4 26ला 6, हातचे आले 2. इथं सुद्धा तेच अंक आहेत. 5 2 वेळेस आहे, 6 2 वेळेस आहे, 2 2 वेळेस आहे. या ठिकाणी हे आपण काढले. प्रत्येक अंक प्रत्येक स्थानामध्ये किती वेळेस येतो या ठिकाणी एकक स्थानी सर्व दशक स्थानी, म्हणजे या ठिकाणी इथं 6 आपल्याला लावावे लागतील. हां, इथं सुद्धा यांची बेरीज किती येणार, 12 26च येणार या सर्वांची बेरीज. 5 आणि 5 10, 6 आणि 6 12 आणि 2 आणि 2 4, म्हणजे 26च बेरीज येणार. 26मध्ये हे हातचे 2 मिळवा 28, हातचे आले 2, इथं सुद्धा 2 2 वेळेस आहे, 4 बेरीज येणार. 5 2 वेळेस आहे, 10 बेरीज येणार. 6 2 वेळेस आहे, इथं 12 बेरीज येणार. 12 10 22 आणि 4 26, 26 आणि 2 28, पायाची एवढी बेरीज आली. म्हणून आपल्याला डायरेक्ट या पद्धतीनं हे 2-3 वेळेस जर करून बघितलं आपण तर हे आपलं पक्कं होऊन जाईल. यासाठी सरावाची गरज आहे. सुरुवातीला हे किचकट वाटेल, परंतु सरावानंतर ते फार सोपं वाटेल. त्यापुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8.
जिच्यामध्ये 4 व 5 हे अंक नाहीत व एक अंक एकदाच वापरलेला आहे अशी लहानात लहान 4 अंकी समसंख्या कोणती? दिलेल्या पर्यायातल्या सर्व समसंख्या आहेत. 4 व 5 हे अंक नाहीत. 4 आणि 5 अंक असलेली संख्या बाद करू. याच्यामध्ये 4 आणि 5 कोणत्याच संख्येमध्ये नाही. एक अंक एकदाच वापरलेला आहे. इथं एक एकदाच वापरला, इथं एकदाच वापरला, इथं एकदाच वापरला, इथं एकदाच वापरला आहे. हां, मग आता या सर्व अटींनी मान्य असलेल्या सर्व संख्या आहेत. अशी लहानात लहान 4 अंकी संख्या सर्व 4 अंकी आहेत. आता यातली लहानात लहान शोधायची आपल्याला. 1072, 1062, 1026, 1028, 72, 62 हे तर मोठे आहेत. या दोघांपैकी लहान संख्या 1026, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न. 4 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केली. 5 4 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे 9999. 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केली, 3 अंकी लहानात लहान आहे 100. तर येणारी संख्या कोणती? 9 9 8 9, 9899. 9899 हे पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. या ठिकाणी आपण स्वाध्याय 1.3 हा पूर्ण केलेला आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत ते या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिक मिळेल. जर हा भाग समजला असेल तर लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी आपण थांबतोय. पुन्हा पुढील भागामध्ये घेऊ आपण स्वाध्याय 1.4. तोपर्यंत बाय बाय.